आपले स्वागत आहे. नमस्कार, न्यूज वर्ल्ड मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी सरिता परदेशी. आज आपल्यासोबत आहे दिंडोरीमधून निवडून आलेले सर भास्कर भगरे सर. आज देशाचे पंतप्रधान, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाले. त्यामुळे राजकारणामध्ये अगदी दुःखद वातावरण आहे. तर आपण याबद्दल काय म्हणाल? माजी पंतप्रधानांच्या काही आठवणी किंवा आपला
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आणि जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ म्हणून ज्यांचं नावलौकिक होतं असे मनमोहन सिंग साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. म्हणजे बातमी ऐकली, वयवर्ष ब्याण्णव जरी होतं परंतु एक देशाचे आधारस्तंभ होते. कारण दोन हजार चौदा पूर्वी दहा वर्ष पंतप्रधान म्हणून काम करताना या देशाला खऱ्या अर्थानं सावरण्याचं काम, ज्यावेळेस जागतिक मंदी असताना या देशाची अर्थव्यवस्था स्थिरस्थावर ठेवण्याचं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं. देश नक्कीच याची आठवण आजही करताय की देशाला खऱ्या अर्थानं मजबूत करण्याचं काम त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं आहे आणि त्यांनी केलेलं काम हे नक्कीच सर्व देशवासियांना अभिमानास्पद आहे. त्यांचं कार्य नेहमी स्मरणात राहील, हीच खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली.
सध्या नाशिकमध्ये चर्चेत असणारा विषय म्हणजे शेतमालाला भाव, अर्थात कांदा. तर याबाबत आपण काय काम करत आहात?
निवडणूक झाली ती मुळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी किंवा सर्वसामान्य जनतेने हातात घेतली, म्हणून माझ्यासारखा एक सर्वसामान्य शिक्षक त्या ठिकाणी खासदार होऊ शकला आणि तीच जाणीव मी सातत्याने ठेवली आहे. कारण आपण ज्या भागाचे प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये कांदा हे सगळ्यात मोठं पीक आहे आणि कांद्याला जास्तीचे पैसे मिळावे, कारण दहा वर्षामध्ये केंद्र सरकारने एकवीस वेळा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना जो कुठेतरी जास्तीचा पैसा मिळतो तो मिळू द्यायचा नाही आणि देशांतर्गतले कांद्याचे भाव स्थिर ठेवायचे या हेतूने निर्यात बंदी करतात. निर्यात शुल्क आकारलं जातं. पाठीमागच्या काळामध्ये चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारलं जात होतं, ते कमी करावं म्हणून मागच्याही सेशनमध्ये आणि आता वीस टक्के निर्यात शुल्क कमी करावं म्हणून याही सेशनमध्ये मी त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. वाणिज्य मंत्री असतील किंवा विविध खात्याच्या मंत्र्यांना भेटून आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल हा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी सरिता परदेशी.